मकर संक्रांतीची माहिती आपण मराठीमध्ये पाहणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक सण साजरा होताना अतिशय उत्साह, आनंद, एकमेकांना मान सन्मान देण्याची पद्धत, रूढी परंपरा यांना फार महत्त्व देण्याचं आपण पाहतो. या परंपरा सुरू झाल्या त्यामागे देखील पूर्वजांचा एक चांगला हेतू असल्याचे लक्षात येते. गुढीपाडवा, दीपावली, दसरा, गणेश चतुर्थी, नवरात्र यासारखाच आणखी एक महत्त्वाचा सण आपण साजरा करतो, तो म्हणजे मकरसंक्रांत. मकरसंक्रांत सणापूर्वी वातावरणात असतो तो कमालीचा गारठा. प्रत्येक सजीवाला या थंडीची हुडहुडी फार गारेगार करून सोडते. कधी एकदा सूर्य तापतोय आणि ही थंडी कमी होते असं प्रत्येकाला वाटते. आणि हा सूर्यदेव तापायला तर तयारच नसतो. तो तयार होतो ते या मकर संक्रांतीपासून. मकरसंक्रांत या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे हा सण कायम चौदा जानेवारीला येतो. कधीतरी या सणाला तेरा जानेवारी किंवा पंधरा जानेवारीला आल्याचे आपण पाहतो. पण ही काही अपवादात्मक स्थिती सोडल्यास हा उत्सव नेहमीच चौदा जानेवारीला येतो. पौष महिन्यात जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा उत्सव सर्वत्र प्रसन्न करण्याची परंपरा आहे. शेतीशी आणि सौर कालगणनेशी संबंध. हा भारतीय सण सौर कालगणनेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून शेतीशी देखील संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. सूर्याची तीव्रता दाहकतेत बदलत पुढे पुढे सरकायला लागते आणि साधारण दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने रथसप्तमी असते. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत अनेक सुवासिनी हळदी कुंकवाचे आयोजन करतात. असं म्हणतात की या रथसप्तमीपासून सूर्याच्या रथाला घोडे लावतात आणि सूर्यदेव चांगलेच मनावर घेतल्याप्रमाणे आग ओकायला म्हणजे तापायला सुरुवात करतात. मकर संक्रांतीचे आहारदृष्ट्या महत्त्व. मकर संक्रांतीला सुवासिनी एकमेकींना सुगड्याचे वाण देतात. या वाणात हरभरे, मटर, बोरे, ऊस, गूळ, तीळ, नाणे असल्याचे आपण पाहतो.
हरभरे, मटर, बोरे, गव्हाच्या ओव्या या या दिवसामध्ये विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात त्याचा समावेश आपल्याला पाहायला मिळतो. ऊस, हरभरे, बोरं, गव्हाच्या ओव्या, तीळ, सुगड्या भरून हे वाण महिला वर्ग ज्या पद्धतीने एकमेकींना देतं त्याप्रमाणे पंढरपूरच्या रुक्मिणीला देखील सवाष्ण स्त्रिया आजच्या दिवशी हे वाण देण्याकरता गर्दी करताना दिसून येतात. महाराष्ट्रातील मकरसंक्रांत हा सण कसा साजरा करतात? मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याची, एकमेकांना देण्याची देखील प्रथा आहे. तिळगूळ घ्या आणि गोड गोड बोला असं म्हणण्याची संधी आपल्याला केवळ या सणालाच मिळते बरं का. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने या थंडीच्या मोसमात आपल्या शरीरातील आवश्यक उष्णतेची गरज तिळगूळ पूर्ण करतं आणि त्याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगूळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. या व्हिडिओमध्ये आम्ही मकर संक्रांतीची माहिती थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. Thank you.